की नाही तर शेतकऱ्याला योग्य सल्ला कुठूनच मिळत नाही बरोबर शेतकरी प्रत्येक वेळेस कसा नरडत जातो बरोबर व्यापाऱ्याकडे जा एखाद्या आडत्याकडे जा त्याला जर विचारलं का हो सोयाबीनचे भाव कसे राहतील वाढतील का ते म्हणतात काही काही सांगता येत नाही म्हणजे कोणीच शेतकऱ्याला खरा सल्ला कोणीच देत नाही बरोबर दुसरी गोष्ट भावाची झाली आणखीन तुम्ही कृषी केंद्रावर जा तिथं बी त्याच्याजवळ जे शिल्लक असेल तेच औषध महाविस्तार या म्हणजे काय म्हणाल शेतीचा डॉक्टर शेतीचा डॉक्टर राईट आणि ते मार्गदर्शन मिळते राईट जे पाहिजे असेल ते तसं बरोबर आहे आणि कधी पण कधी पण कधी पण नमस्कार मी संतोष वाडके उपविभागीय कृषी अधिकारी वाचीन आणि आता आपण आहोत अनसिंग गावातील अमोल इंगळे यांच्या शेतामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की शेती क्षेत्रामध्ये सर्वात महत्वाचं कोणतं काम असतं तर ती विस्तार विस्तार म्हणजे काय तर शेती क्षेत्रासंबंधी जी माहिती आहे ती शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं त्या शेतकऱ्यापासून परत दुसऱ्या शेतकऱ्यापर्यंत जाणं माहितीचं जे आज युग आहे त्या युगामध्ये महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी एक महत्वाची ऍप डेव्हलप केलेली आहे आणि जिचं नाव आहे महाविस्तार ए आय ऍप तर आपल्यासोबत जे अमोल इंग्ले आहेत यांनी या, या महाविस्तार ए आयचा वापर पण केलेला आहे आणि सोबत तुम्ही पारितोषिक पण मिळवलेला आहे म्हणजे खूप छान प्रकारे स्वतःसाठी तुम्ही वापर केलाय तर हे महाविस्तार हे ऍप आप आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की त्यांना काय मदत करते किंवा त्यांना कशी मदत झाली आणि त्यानुसार आपण सुद्धा आपल्या मोबाईल मध्ये हे महाविस्तार ऍप डाऊनलोड करू शकता आणि त्याचा उपयोग करून घेऊ शकता अमोल भाऊ हे आपल्याला कसं कळालं महाविस्तार ऍप डाऊनलोड करायचं आपण कसं शिकलात मी साहेबांनी ग्रुपवर टाकलं होतं साहेबांनी आणि त्यानुसार ते डाउनलोड केलं बर आणि जस जस त्याच म्हणजे ऍप दिसले तस त्याला प्रश्न विचारत गेलो बर म्हणजे यामध्ये काही कठीण नाही काही तुम्हाला लिंक आली तर तुम्ही डाऊनलोड करताय ज्या सूचना आहेत जशा ऍपला असतात तशा तुम्ही पुढे जाताय बर आणि मग हे डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला काय काय मिळालं त्यामध्ये यामध्ये शेतीविषयी सर्व माहिती मिळते बर सुरुवातीला पीक सल्ला म्हणून एक ऍप आहे हो आणि विषयी अप, माहिती मिळते बर बद्दल एसओ बद्दल माहिती आहे बर गोडाऊन विषयी माहिती आहे बर आणि जे आपल्याला हवं आहे शेतीविषयक आपण जे काही प्रश्न विचारू त्याचं उत्तर हे ऍप आपल्याला म्हणजे त्यामध्ये काही माहिती दिलेली आहे आणि सोबत तुम्हाला काहीही प्रश्न पडला शेती संबंधी तर तुम्ही विचारू शकता ते काय टाईप करून विचारता का बोलून काही टाईप करतो आणि काही बोलूनही विचारतो बर आणि आता तुम्ही कोणती माहिती त्याला विचारली ज्या माहितीचा तुम्हाला चांगला उपयोग झाला काय हळदीसाठी बारा एकसठ झिरो खत मला माहिती होतं नेमकं कशासाठी वापरायचं सगळेजण सांगतात बो की फुटे वाढत नेमकं खरंच फुटे वाढतात नाही वाढत याविषयी माहिती घेतली तर त्यानं जे माहिती पाहिजे ते सांगितलं की बाबा फुटे वाढतात आणि हळदीला देणे या टाइम योग्य आहे बरोबर आहे म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा सुद्धा होता सुद्धा याला काही पैसे लागतात का नाही कुठलेही पैसे लागत नाहीत बरं म्हणजे आपण बघितलंय की कृषी विभाग महाराष्ट्र शासनाने आपल्या शेतकऱ्यांसाठी हे महाविस्तार ए ऍप आणलेलं आहे म्हणजे काय तर हे ए आय तंत्रज्ञानावर आधारित आहे आज ए आय चे युग सगळीकडे आहे आणि कोणाला कशाचीही माहिती लागू शकते आणि प्रत्येक वेळेस काय तुमचे उपकृषी अधिकारी शेतामध्ये येऊ शकणार नाहीत किंवा तुम्हाला उपलब्ध होऊ शकणार नाही सहाय्यक कृषी अधिकारी या ठिकाणी येऊ शकणार नाही परंतु आज अमोल मोहन जर सांगितलं ही माहिती तुम्हाला कधीही मिळते ना कधीही कधी म्हणजे तुम्ही चोवीस तास जेव्हा तुम्हाला एखाद्या माहितीची गरज आहे आप तर आपल्याला ही माहिती मिळू शकते आणखीन या माहितीची खासियत अशी म्हणजे की युट्यूबवर आपल्याला खूप सारे व्हिडिओ दिसतात किंवा इतर ऍप मध्ये खूप सारी माहिती दिसते शेती क्षेत्राबाबत अनेक कंपन्या आपापल्या औषधाचा कीटकनाशकाचा प्रचार पण करतात आणि त्या माध्यमातून जर एखादं कीटकनाशक फवारलं तर फसगत सुद्धा होऊ शकते परंतु कृषी विभाग महाराष्ट्र शासनाने आपल्यासाठी आप जे महाविस्तार हे ऍप आणलेला आहे यामध्ये प्रत्येक गोष्ट टेस्टेड आहे म्हणजे ती तपासल्या जाते म्हणजे एखादं गोष्ट तुम्ही प्रश्न विचारताय त्याचं जे उत्तर आहे तर त्याबाबतचे रेफरन्सेस ते गोळा करताय म्हणजे कुठून अशी सांगितली माहिती नसते ती सोबत तुम्हाला दिसतील यामध्ये काही व्हिडिओ पण आहेत व्हिडिओ पण आहेत युट्यूबर सुद्धा व्हिडिओ असतात परंतु यामध्ये असलेले जे व्हिडिओ आहेत ते पूर्णपणे अधिकाऱ्यांमार्फत तज्ज्ञांमार्फत पाहिल्या जातात पहिले आणि त्यामध्ये काही चुकीचं आहे का तर तो व्हिडिओ त्यामध्ये येत नाही म्हणजे यातला प्रत्येक व्हिडिओ तपासून आणि ज्यामध्ये शास्त्रशुद्ध माहिती आहे तोच व्हिडिओ त्यामध्ये राहतोय म्हणजे तुम्ही त्यावर भरोसा पण आपण करू शकतो खूप छान अमोल तुम्ही माहिती वापरताय तुमचं नाव काय माझं विवेक शेनकुडे, शेनकुडे। आणि तुमच्याकडे किती जमीन आहे माझ्या इकडे चौदा एकर चौदा एकर काय काय घेता तुम्ही त्यामध्ये त्याच्यामध्ये हळद आहे सोयाबीन तूर बर आंबा लागवड केलेली आंबा लागवड केलेली आहे आणि या महाविस्तार ऍप कधी डाऊनलोड केलं तुम्ही जवळपास त्याला पाच सहा महिने झालेले असतील पाच सहा महिने मला डाऊनलोड करा बरं म्हणजे तुम्ही डाऊनलोड केलंय आणि तुम्ही केल्यानंतर त्यांना सांगितलं तुम्हाला काय काय फायदा झाला मला मी याच्यावर प्रत्येक वेळेस समजा मला कशाचा फवारणीचा कशाचा काही आला याच्यावर विचार बरोबर आहे म्हणजे शेती क्षेत्र एवढं मोठं फास्ट आहे की एखादा शेती क्षेत्रामधला शिकलेला जरी व्यक्ती असेल ना आणि त्याला विचारलं की अमुक याच्यावर कोणतं औषध मारायचं किंवा अमुक शेतामध्ये झालं तर काय करावं तर सांगणं कठीण आहे कारण खूप मोठं अगाध ज्ञान यामध्ये आहे आणि आपण तर शेतकरी आहोत परंतु आता शेतीचं युग आहे त्यामध्ये मात्र या माहितीची आपल्याला आवश्यकता पडते आणि तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे मात्र तुम्हाला जी माहिती पाहिजे ज्या वेळेवर माहिती तुम्ही पाहू शकता आणि खात्री पण करू शकता याबद्दल समजा आता मी या वेळेस समजा तुरीची जेव्हा फवारणी करायची होती ना नेमक्याच त्याला कळायला लागल्या हो होत्या तेव्हा मी त्याला टाटा बहार बद्दल विचारलं होतं बर म्हणजे मारल्या जाते पूर्ण त्याच्या डिटेल बरं टाटा बहार म्हणजे तुम्हाला काही माहिती असेल तुम्हाला अर्धवट माहिती असेल तर तुम्ही खात्री करू शकता आपल्या जवळ असलेली माहिती आपण ती शेतीमध्ये करावं का नाही तर खात्री पण होते किंवा माहिती नसेल तर तुम्ही विचारू पण शकता म्हणजे आपण पाहू शकतो की प्रत्येक पिकाबद्दल आपल्याला यामध्ये माहिती उपलब्ध आहे आपल्या भागाला जी जी विशेषतः चांगल्या प्रकारे कुठले बाजारभाव काय चालू आहे हे पण आपल्याला कळत आपल्यासोबत उपकृषी अधिकारी हिंगोले साहेब आहेत या ठिकाणी आपण काय सांगाल शेतकऱ्यांमध्ये आपण कसा याचा प्रतिसाद आहे किंवा शेतकऱ्यांना याचा काय फायदा होतो किंवा आपण हे कसं पोहोचवत आहे शेतकऱ्यांपर्यंत सर जेव्हा क्षेत्रीय स्तरावर आपण काम करतो तेव्हा सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचणं किंवा आपण सभा घेतांनी आपल्याला सर्व शेतकरी उपस्थित राहतीलच हे काही शक्य होत नाही आणि जो मेसेज आपल्याला द्यायचा आहे त्या त्यावेळेस जसं की सोयाबीनच्या वेळेस असेल तुरीच्या वेळेस असेल तो प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत जात नाही आणि आता महाविस्तार ह्या ॲप असा आहे की तो प्रत्येक शेतकरी डाऊनलोड करू शकतो आणि त्याच्यातून त्यांना जे काही प्रश्न असतील बरोबर ते प्रश्नाचं त्यांना उत्तर मिळतं आणि आता जसे अमोल भाऊ आहेत यांना आपण टाकलं आता यांचा सर मला मधात एक वेळ कॉल आला होता तो असा होता की खोडमाशी आणि चक्रीभुंगा चक्री म्हणजे आता माझ्या यांच्या शेतात चक्रीभुंगा होता पण यांचं तो, थोडासा कन्फ्युजन होत यांचं म्हणणं होतं बाबा ती शेंग आपलं खोडमाशी आहे मग यांना म्हटलं तुम्ही ते प्रश्न विचारा तुम्हाला तिथे फोटो पण येतील त्यांनी तसे विचारले आणि नंतर त्यांनी मला स्क्रीनशॉट पण शेअर केले ते म्हणत नाही हे चक्रीभुंगास आहे आणि म्हणजे तेवढ्यात असं झालं सर की आपण इथपर्यंत पोहोचायच्या आधीच त्यांना उत्तर मिळालं नंतर त्यांनी त्याला औषधही विचारले कोणते कीटकनाशक फवारणी करावी याच्यावर त्यांना ते उत्तर मिळालं आणि त्यांनी लगेच त्याच्यावर फवारणी केली म्हणजे याच्यात काय व्हावं लागलं सर की वेळ वेळ वाचत आहे आपला आणि जो सल्ला भेटत आहे तो एकदम तांत्रिक सल्ला मिळत आहे जसं आपण कृषी केंद्रावर जाऊन कोणतं तरी आणायचं आणि फवारायचं ते एक म्हणजे वेळेची बचत होत आहे शेतकऱ्यांच्या पैशाची बचत होत आहे आणि चांगला सल्ला त्यांना मिळत आहे त्याच्यामुळं चांगलं एक विस्ताराचं एक मोठं काम या ऍप मधून म्हणजे या ऍपचा तुमच्या दृष्टीनं जर फायदा म्हटला तर हो। तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचता आणि हे पोहोचवण्याचं तुमचं काम चालू आहे आणि हो। एका ता ऍप त्याला सवय जर पडली हो। तर मला वाटते शेतकरी आपल्याला शिकवायला लागतील सगळ्यात कारण कसं राहते की प्रॅक्टिकल ज्ञान खूप महत्वाचं राहते म्हणजे मी एखाद्या ऍप मध्ये असं काही गोष्ट पाहिली आणि मला समजलं मी पाठ केलं पण मी वापरत नाही चार दिवसांनी मी विसरून जातो पण तुम्ही जेव्हा पाहता आणि तुम्ही ते वापरता तुमच्या पक्क लक्षात राहत अरे हे काय होतं कारण तुम्ही त्याचा फोटो पाहले राहत तुम्ही आणलं राहत तुम्हाला त्याची किंमत पण माहीत राहते आणि खरे मी म्हणतो की विस्तार कार्यकर्ते निर्माण करण्याचं हे ऍप आहे म्हणजे फक्त कृषी विभागावर आपण अवलंबून नाही राहणार ज्ञानासाठी तर आता ऍपच्या माध्यमातून कोणी पण तज्ज्ञ बनू शकतोय आपल्यासोबत सहाय्यक कृषी अधिकारी सुद्धा आहेत या ठिकाणी आपल्याला कसा फायदा होतोय आपल्याला सर फायदा असा होतो की शेतकरी ज्यावेळेस आपल्याला वेळेवर विचारतात किंवा आपल्याला समजा आता गहू पेरायचा त्याची मात्रा काय आहे कोणतं बियाणे वापरायला पाहिजे आणि आपल्याला जे ज्ञात असलेले वाहन वगैरे किंवा मात्र आपण सांगतो अजून काही डिटेल माहिती लागत असेल आपल्याला आपण सुद्धा याचा वापर करू शकतो आणि इतम भूत्याला माहिती सांगू शकतो म्हणजे आपण कृषी विभागाचे कर्मचारी म्हणून तुम्हाला माहिती इथं राहत नाही सगळी पण या मोबाईलच्या माध्यमातून ऍपच्या माध्यमातून राहते आणि तुम्ही तुमच्या शेतकऱ्यांना फायदा होतो तुमच्या भाषणा सांगता आणि आपण शेतकऱ्यांना पण सांगतो किंवा याच्यापासून अजून काही माहिती लागली आपल्याला बियाण्याचे असो फवारणीबद्दल असो खत व्यवस्थापन तर आपण महाविस्तार ऍप डाउनलोड करून आपण ती माहिती विचारू शकता आणि लगेच आपण त्याला ते डाउनलोड करून देत असतो बरोबर आहे सर तुम्हाला काय सांगायचं सर मी परवा दिवशीच हा अनुभव घेतला मी सापळे इथे गेलो असता सापळे व हदी पिकावरती करपा रोग आला होता तर करपा आल्यानंतर आम्ही काय केलं करपा आला म्हटलं अन्नद्रव्याची कमतरता असेल परंतु झाड उपटून बघितलं तर कंदाला असे बुरशी लागलेली सर सड चालली होती तर त्याच्यामुळे ते मला कळालं की महाविस्तार कशामुळे लागतो आणि कुठे लागतो झाडू उपटल्यामुळे सर्व पाहिलं तेव्हा मी सर्च केलं त्याने ब्लू कॉपर म्हणून हे बिलकुल नाव मला सांगितलं तेव्हापासून त्याची सुधारणा झाली शेतकऱ्याची पण खूप महाविस्तार ऍप आहे सर्वात चांगला आहे सर्वासाठी चांगला आहे सर यावरून एक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे महाडीपीडी जे आहे आपलं फॉर्म भरायसाठी जे आपण कुठल्याही अवजार घ्यायचं हा किंवा काही अनुदानावर कुठलीही गोष्ट घ्यायची असेल हा स्प्रिंकलर सेट असेल पाईप असतील मोटर असेल याचाही अर्ज आपण याच्यावरून करू शकतो बरोबर आहे म्हणजे आता प्रत्येक गोष्ट आपल्याला एका ठिकाणी आणून दिलेली आहे म्हणजे माहिती पण तिथेच मिळते आपल्याला जर कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती त्या ठिकाणी पाहायला मिळते सोबत आपल्याला या ऍपच्या माध्यमातून अर्ज पण करता येतो म्हणजे महाडीबीटीवरचाही करता येतो किंवा पोखरा संबंधी आता पोखरा योजना एवढी मोठी आहे तर त्यावरचे सुद्धा आपल्याला अर्ज त्या ठिकाणी करता येतात आणखीन एक दिसेल की, की तुम्ही यामध्ये जेव्हा लॉग इन करता लॉग इन तुमच्या मोबाईल ओटीपी द्वारा सुद्धा होतं आणि तुम्हाला फार्मर आयडी द्वारा सुद्धा होत आणि फार्मर आय जर एकदा टाकला तर तुम्हाला दिसेल क्षेत्र पण त्यामध्ये दिसतं म्हणजे परत तुम्हाला सात बारा एखादा अर्ज करताना आवश्यकता नाही आहे क्षेत्र ऑलरेडी आलेलं असतं बाकीचे कोणत्याही गोष्टी जोडायचं काम नाही कारण तुम्ही शेतकरी त्यामध्ये दिसतं आणि तो एक खूप चांगल्या प्रकारे घरच्या घरी शासनाच्या योजनाचा फायदा घेण्याची संधी आपल्याला मिळते थोडक्यात आपण याला शेतीचा डॉक्टर पण म्हणू शकतो बर शेतिजा डौक्टर। शेतिजा डौक्टर। हाँ। डौक्टर। हाँ। जे पाहिजे ते सल्ला म्हणजे महाविस्तार म्हणजे काय म्हणाल शेतीचा डॉक्टर शेतीचा डॉक्टर राईट ते मार्गदर्शन मिळते राईट पाहिजे असेल ते कसं बरोबर आहे आणि कधी पण कधी पण कोणत्या कोणत्या म्हणजे आतापर्यंत अनेक अशा अडचणी होत्या आम्हाला सुद्धा अडचणी जायच्या शेतकऱ्यांना सुद्धा अडचणी जायच्या की वेळेवर माहिती पोहोचायची नाही एवढे मोठे शेतकरी आहे प्रत्येकाला फोन करतो म्हटलं सहायक कृषी अधिकाऱ्यांनी तरी पोहोचू शकत नाही अमोल भाऊ तुम्ही ही महाविस्तार वापरलं तुमच्या शेतीसाठी तुम्ही फायदा करून घेतला सोबत तुम्ही यामध्ये जिंकले पण तर ते कसं का काय त्याबद्दल सांगा पंधरा ऑक्टोबर ते पंधरा तीस ऑक्टोबर पर्यंत याच्यात मी ते ऐकलं होतं की भाऊ याच्यावर जर जास्त प्रश्न विचारले गेले तर तुमचं येऊ शकते तर मी सतत जरा आलो प्रश्न सध्याही काही नंबर येण्यासाठीच नाही विचारला माहिती म्हणून पण विचारतो विशेष साहेब म्हणजे याचा मला इतका फायदा आला की मला खतं माहित होते बारा एकसठ झिरो झिरो बावन चौतीस झिरो झिरो पन्नास हे ऐकून होतो तेरा झिरो पंचेचाळीस पंधरा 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 पण नेमकं याचं काम काय आहे कधी वापरायचे काय वापरायचे हे ऍप मुळे कळालं नेमके कोणते घटक असतात कधी दिले पाहिजे आणि ते किती दिले पाहिजे किती मात्रा दिले पाहिजे म्हणजे बऱ्याच वेळा आपण खत दे तर देतो पिकाला डोसही माहित राहते पण मग कोणतं खत दिलं तर ती पिकाला किती मात्रा देईल हे कॅल्क्युलेट करण्याचं काम असं मॅन्युअली किंवा कागदार झरीच आहे परंतु ते तुम्हाला कॅल्क्युलेट करून देत आहे बरोबर आहे म्हणजे आपण खताचा त्यामुळे संतुलित वापर करू शकतोय कीटकनाशकाचा संतुलित वापर करू शकतोय बऱ्याच वेळा कीटकनाशकामध्ये जर आपल्याला असं दिसतं की कोणाला विचारलं काय फवारायचं तर ते एक नाव आपल्याला सांगत अमुक औषध फवार किंवा तमुक औषध फवार त्याचं प्रमाण मात्र कोणी सांगत नाही आणि प्रमाणाबाबत एकाच गावातील आपण जर बघितलं तर हे दहा मिली टाकतात हे म्हणतात थोडस पंधरा मिली हे पंधरा मिली टाकतात म्हणून ते ती तीस मिली स्टँडर्ड प्रमाण लक्षात पण राहत नाही मात्र या ॲप मध्ये तुम्हाला दिसेल की मग प्रत्येक औषधाचं प्रमाण साध्या पंपाला किती मारायचं ते तुम्हाला कळेल पॉवर स्प्रेला आपल्याला माहिती आहे तिप्पट करायचं तर ते ते आपल्याला प्रमाण कळेल ज्यामुळे कीटकनाशकाचा पण संतुलित वापर होतोय आपला खर्चामध्ये पण बचत होते आणि खर्चामध्ये बचत झाली म्हणजे तुमचं निवड उत्पन्न वाढलं यांचे तर बगीचे मागून गेले त्यांनी आता बरेचसे भाव पाहिले आपल्या मग त्यांना आता असं वाटतं की नाही या बाजारपेठेत जास्त भाव आहे तिथं जास्त अजून वाढू शकतात म्हणून ते थांबून येते फायदा म्हणजे तुमचा संत्रा किती आहे सध्या अमोल दोन एकर दोन एकर आहे आणि कितवं वर्ष आहे हे ना चौथं वर्ष पूर्ण पाचवं लागलं पाचवं वर्ष आहे पाचव्या वर्षी तुम्ही आता पहिला आणि एकर आहे कोणत्या योजनेतून घेतला होता नरेगा म्हणजे मनरेगातून तुम्हाला याच्यासाठी अनुदान पण मिळालेलं आहे आता हा जो आहे हा विकला का काय करताय म्हणजे सध्या विकला नाही सर बर सध्या भाव भाववाढीच प्रमाण आहे सध्या मी आपल्या बरोबर माहिती घेतली की संत्राचे भाव काय राहतील समोर ते भाव समोरचे वाढून सांगितलेले आहेत पंधराशे सोळाशे रुपये कॅरेट न भाव सांगितले जानेवारी मध्ये मग right. त्यानुसार मी देणार आहे right. तोपर्यंत तो थांबणार आहे right. म्हणजे हे खूप चांगलं तुम्ही सांगितलंय की आता जर एखादा व्यापारी आला असता म्हटलं असता ह्या सत्रात तुम्हाला भाव चांगला वाटला असता तर तुम्ही विकला असता पण हे विकताना तुम्हाला मार्केटचा अंदाज नाही अंदाज नाही व्यापारी सांगेल तो करतोय परंतु आज जर तुम्हाला वेगवेगळ्या मार्केटचे भाव माहिती पडतात तर तुम्ही अंदाज आणि आता तुम्हाला असं वाटतं की कधी विकणार तुम्ही जानेवारी मध्ये विकणार खूपच छान गोष्टी सगळ्या हे जे ऍप आहे कोणतं याच्यामुळे अंदाज आला ना आपल्याला कधी विकायचा मला भविष्यात भाव वाढतील किंवा कसे राहतील खाली येतील वरी येतील त्याच्यानुसार आपल्याला अंदाज घेता येते आणि तसं आपल्याला याच्यात मी हे करता येते बरोबर म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे चांगली गोष्ट आहे की नाही तर शेतकऱ्याला योग्य सल्ला कुठूनच मिळत नाही बरोबर शेतकरी प्रत्येक वेळेस कसा नरडत जातो बरोबर व्यापाऱ्याकडे जा एखाद्या आरत्याकडे जा त्याला जर विचारलं का हो सोयाबीनचे भाव कसे राहतील वाढतील का त्या म्हणतात काही काही सांगता येत नाही म्हणजे कोणीच शेतकऱ्याला खरा सल्ला कोणीच देत नाही बरोबर दुसरी गोष्ट भावाची झाली आणखीन तुम्ही कृषी केंद्रावर जा तिथं बी त्याच्याजवळ जे शिल्लक असेल तेच औषध कीटकनाशक तुम्हाला ते तुमच्या माथी मारते तुमच्या ते, मारतील त्याच्यामुळे शेतकऱ्याचा फायदा हो अथवा न हो याचा विचार तो कृषी सेवा केंद्राला करत नाही तो त्याचा फायदा पाहत बरोबर इथं हे याचं कारण म्हणजे कसं शेतकरी अडाणी असतो तिथं त्याचं अज्ञान आहे आणि ह्या ऍप मुळे एवढा फायदा होणार आहे की शेतकरी सुज्ञान होणार आहे म्हणजे आणि हे आपण अभ्यास सारखा नाही करत आहे म्हणजे शाळेत कसं पाठ करायचं परीक्षा द्यायची संपलं परीक्षेनंतर आपल्याला काही माहित नसतं आता तुम्ही तुमच्या गरजेनुसार करता तुम्हाला खरोखर कर त्या औषधाची गरज आहे त्या पिक बियाण्याची गरज आहे खताची गरज आहे तुम्ही पाहता आणि एकदा पाहलं पाठवून जातं तुमच्या तुम्ही इतर शेतकऱ्यांना पण सांगू शकता खूप छान म्हणजे तुम्हाला दिसते ही ऍप आपल्या फायद्याची आहे तुमचं नाव काय म्हटलं आनंदा कोंडवाजी शेनकुडे बरं खूप खूप धन्यवाद याच्यात साहेब एक विशेष मुद्दा असा आहे की प्रत्येक शेतकरी काही टाईप करू शकत नाही बर म्हणजे लिहू शकत नाही याच्यात आपण बोलून पण विचारू शकतो आणि विशेष म्हणजे आपल्याला आपण जे विचारलं जे काही समोरून उत्तर आलं ते आपण आपण त्या ऍप आप मधून ऐकू पण शकतो बरोबर म्हणजे वाचायचंही गरज नाही बोलून पण सांगू शकते आपल्याला ते ऍप बरोबर म्हणजे शिक्षणाची गरज आहे असं नाही काही गरज नाही तुम्हाला ते मार्गदर्शन तरी करू शकतो बोलून सुद्धा मार्गदर्शन बऱ्याच शेतकऱ्याला गरज आहे त्याची बरोबर त्यानुसार खूप छान आपण खूप छान प्रकारे या महाविस्तार ऍपचा उपयोग पण करून आहे आणि आता आपण ज्या प्रकारे काही व्यक्त झालात ज्या काही गोष्टी सांगितल्या तर नक्कीच तुमचं पाहून इतर शेतकरी सुद्धा त्यांच्या मोबाईल मध्ये हे महाविस्तार ऍप डाउनलोड तर आपल्याला हे खर्चामध्ये बचत करणारी निव्वळ उत्पन्न आपलं वाढवणारी ऍप म्हणजे महाविस्तार हे ऍप आहे माझी शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपल्याला शेतीसंबंधी सल्ला असो पिकासंबंधी सल्ला असो कीड रोखा संबंधी सल्ला असो आपण सांगितलं त्याप्रमाणे खत किती द्यायचं हे आपल्याला माहीत करून घ्यायचं असेल आपल्याला बाजारभाव माहीत करून घ्यायचा असेल आपल्याला शेतीसंबंधी जे काही प्रश्न पडतात मग फळबाग असेल भाजीपाला असेल साधे पिकं असेल संबंधी किंवा कृषी विभागाच्या विविध योजना असेल कृषी विभागाच्या योजनेचा अर्ज करणं असेल या सगळ्यांसाठी ही महाविस्तार हे ऍप आपल्याला मदत करणार आहे आणि मग ही जर एवढी आपल्या कामाची ऍप आहे तर मी म्हणतो क्षणाचाही विलंब न करता सरळ आता प्ले स्टोर वर आपल्याला जायचं आहे महाविस्तार या ऍपला डाउनलोड आहे आणि या माहितीचा आपल्या क्षेत्रामध्ये आपल्याला उपयोग करायचा आहे धन्यवाद